कसमादे पट्ट्यातील शेतकऱ्यांना मांजरपाडा दोनचे स्वप्न दाखवले. बातमी सविस्तर. कसमादेची माता असलेल्या गिरणा नदीला येऊन मिळणारं तापी खोऱ्यासाठी आरक्षित असलेले पाणी अडवून ते वळवून पंधरा ते सोळा वर्षांपूर्वी राज्यसत्तेचा प्रचंड गैरवापर करून स्थानिक लोकप्रतिनिधींची दिशाभूल करत मांजरपाडा दोनचे गाजर दाखवून येवल्याकडे वळवले आणि कसमादेच्या तुषार्थ जनतेला हक्काच्या पाण्यासाठी वंचित केले. या कृतीबद्दल छगन भुजबळ यांना कसमादेची तुषार्थ जनता कधीच माफ करणार नाही. नारपार प्रकल्पाचे काम आमच्या दोन ते तीन पिढ्या संपवून जातील तरी उपलब्ध होणार नाही. ज्या पाण्यामुळे इथला शेतकरी शोषला आणि नाडला गेलाय. तब्बल पंधरा वर्षानंतर प्रथमच प्रत्यक्ष सुरगाणा तालुक्यातील माथ्यावरील डोंगराळ परिसर पालथा घालत गिरणा नदीचा उगम असलेला केम डोंगर परिसर फिरून प्रत्यक्ष केम डोंगरावरला प्रदक्षिणा घालून मांजरपाडा एक आणि दोनची पाहणी केली असता मांजरपाडा एक पूर्ण तर झाले, परंतु मांजरपाडा दोनचे नामोनिशाणही अस्तित्वात नाही. मग नारपार प्रकल्पाचे काम दूरच राहिले. कुबेर जाधव यांनी प्रत्यक्षात साईटवर जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पाहणी. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
मांजरपाडा एकचं पाणी पुणेगाव आणि येवल्याकडे कसं वळवलं वळ वळवलं गेलं त्या संदर्भात आपण मांजरपाडा धरणा परिसरात आहोत. कसमादेचं पाणी किंवा या गिरणा खोऱ्याचं पाणी येवल्याकडे म्हणजे गोदावरी खोऱ्याकडे कसं वळून नेलं आणि आपल्या कसमादेची जनता पाण्यापासून कशी वंचित ठेवली, हे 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 जे काही आहे हे कर्तृत्व छगन भुजबळांचं आहे. आमच्या लोकप्रतिनिधींनी साफ दुर्लक्ष केल्यामुळे त्यांनी हे पाणी पळवलं आणि आपल्या ह्या कसमादेच्या जनतेला वंचित ठेवलं. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आणि अशा पद्धतीने मांजरपाडा एक आणि मांजरपाडा दोन जे आपल्यासाठी होतं त्याची एक विडबी आली नाही आणि ते काम बंदच ठेवलेलं आहे. आणि आता वांदूळ पाणी किंवा नारपारचं पाणीसाठी टेंडर काढलेलं आहे, पर परंतु सात आठ दहा वर्षे ही एक तप निघून जाईल तरी हे हे आपलं वांदूळ पाणी आपल्याला किंवा हे नारपारचं पाणी आपल्याला मिळणार नाही. मी तरी या युती सरकारला जाहीर आवाहन करतो की त्यांनी पुरेशा प्रमाणात निधीची उपलब्धता करून द्यावी आणि हे पाणी आम्हाला कसमादेसाठी किंवा या जळगाव खोऱ्यासाठी, उत्तर महाराष्ट्रासाठी उपलब्ध करून द्यावा, एवढीच मी एक कसमादेचा भूमिपुत्र म्हणून विनंती करतो आहे.